आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्य सरकार दोन हजार तेवीस पासून पीक विमा भरपाईबाबत शेतकऱ्यांना चुना लावते. पीक विमा योजनेत शेतकऱ्यांच्या विरोधात बदल केले जात आहेत, तर कर्जमुक्तीबाबत देखील शेतकऱ्यांचा विश्वासघात करणाऱ्या सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आज शेतकरी संघर्ष समिती परभणीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातल्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मागील दोन पीक विमा भरपाई तात्काळ द्यावी, शेतकऱ्यांची तक्रार न घेणाऱ्या विमा कंपनीच्या विरोधात कारवाई करावी, तसंच पीक विमा योजनेतील शेतकरी विरुद्ध बदल तात्काळ रद्द करावेत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. तर शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, स्वामीनाथन आयोगाच्या सूत्रानुसार हमीभाव कायदा करावा, बोंडअळी प्रतिरोधक क्षमता नष्ट झालेल्या कापूस बियाण्यावर बंदी घालावी या मागण्या देखील यावेळी सादर करण्यात आलेल्या आहेत. या आंदोलनात ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, बाळासाहेब रेंगे, अमोल जाधव, माणिक कदम, सोनाली देशमुख, काजी खाजा मोईनुद्दीन, प्रदीप सोनटक्के, रोहिदास बोबडे, उमेश देशमुख, शेख अब्दुल, प्रसाद गोरे, रामराव देशमुख, पप्पू जाधव, गणेश सामाले, अंगद सोगे, गोपाळ मोरे, सुहास पंडित, आप्पा कुराडे, लक्ष्मण काळे, दिगंबर खरोडे, रामराव डोंगरे, मनीष यादव आदींनी सहभाग नोंदवला. मागासवर्गीय विभागाचा चारशे दहा कोटी व आदिवासींचा तीनशे कोटी असा एकूण सातशे दहा कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारनं जाणीवपूर्वक इतरत्र वळवल्याच्या निषेधार्थ परभणीमध्ये विविध परिवर्तनवादी चळवळीच्या आंबेडकरवादी संघटना व आदिवासी संघटनांच्या वतीनं एकत्रित धरणं आंदोलन करण्यात आलं. यापूर्वी देखील मागासवर्गीय आणि आदिवासींच्या निधी वळवण्याचे प्रयत्न झालेले आहेत. शासन कुणाचेही असो, परंतु निधी वळवला जाऊ नये यासाठी शासनानं स्वतंत्र कृती दलाची स्थापना करावी अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी कचरू गोडबोले, निवृत्ती रेखडगेवार, आशिष वाकोडे, गौतम भराडे, संजय बगाटे, प्रवीण कामटे, डॉक्टर सुनील जाधव, भुवनेश्वर मोरे, प्रकाश कांबळे, रवी खेदारे आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या खादगाव शिवारात राहणाऱ्या गंगाधर फड याच्या शेतातील घरावर अठरा मे रोजी रात्री दोन वाजता वीज कोसळल्यानं सर्व संसारोपयोगी वस्तू, कपडे, धान्य जळून खाक झालं होतं. या कुटुंबाला कांकरिया ट्रस्टच्या सचिव मंजुषाताई दर्डा यांच्या वतीनं मदतीचा हात देण्यात आला आहे. कांकरिया ट्रस्टनं दिलेल्या मदतीमध्ये स्टीलची आवश्यक भांडी, पुरुषांचे कपडे, महिलांसाठी साड्या, मुलांसाठी कपडे तसंच एक महिना पुरेल इतकं अन्नधान्याचं जीवनावश्यक किटचा समावेश आहे. या किटमध्ये आटा, तांदूळ, साखर, खाद्यतेल, तूरडाळ, मूगडाळ, बेसन, चहा, मीठ पावडर, विविध मसाले आणि बिस्किटांचे पॅकेट्स आदींचा समावेश आहे. ही मदत केवळ वस्तूंची नव्हे तर धैर्य, आधार आणि माणुसकीचा सुगंध देणारी होती. या कार्यातून ट्रस्टनं मानवसेवा हीच ईश्वरसेवा या आपल्या ब्रीदवाक्याला प्रत्यक्षात उतरवलं आहे. समाजात निस्वार्थी सेवा, करुणाभाव आणि बांधिलकी याचं बीज पेरणारे हे कार्य अनेकांसाठी दीपस्तंभ ठरेल अशा प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Pathri व मानवत येथील एम आर ई जी एस कामासाठी तांत्रिक सहाय्य ते गटविकास अधिकारी असे सर्वच जण सर्रासपणे पैसे मागत असतात. अशा तक्रारी पंचायत समितीच्या आढावा बैठकीत मोठ्या प्रमाणावर आल्यानं आमदार राजेश विटेकर यांनी तशा दोषी अधिकारी व कर्मचारी यांची सर्वांसमोर कानउघाडणी केली आणि यापुढे शेतकऱ्यांना त्रास झाला तर थेट कारवाई करण्यात येईल अशी तंबी देखील दिली. शेतकऱ्यांचा रोष लक्षात आल्यानं यापुढे शेतकऱ्यांची तक्रार येऊ देणार नाहीत आणि अडवणूक करणार नाही अशी एम आर ई जी एस कर्मचाऱ्यांनी सर्वांसमोर कबुली दिली. त्यावेळी आमदार राजेश विटेकर यांनी पहिली बैठक असल्यानं तुम्हाला सुधारण्याची संधी देतो, यापुढे अशा तक्रारी आल्यास मी थेट मंत्र्याकडे किंवा सचिवांकडे तक्रार करून घरी बसवेल किंवा शेतकऱ्यांना थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रारी करून मालमत्तेची चौकशी करायला लावेल अशी तंबी यावेळी आमदार विटेकर यांनी दिली आहे. तर यापुढं दर तीन महिन्यांनी तालुकास्तरीय विभाग प्रमुखाच्या बैठका घेणार असल्याचं देखील आमदार विटेकर यांनी सांगितलं आहे. पहलगाम इथं हिंदू पर्यटकांवर निर्घृण हल्ला झाला, त्यामुळे समस्त नागरिकांमध्ये संतापाची भावना होती. यानंतर भारतीय सैन्यानं अतुल्य शौर्य दाखवत पाकिस्तानला धडा शिकवला. सैन्याचं मनोधैर्य उंचवण्यासाठी मानवत इथं वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅली सुरू होताना पाऊस सुरू झाला, मात्र तरीही भर पावसामध्ये ही रॅली संपन्न झाली. नगर परिषद येथून सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप झाला. यावेळी अनंत गोलाईत, सुभाष जाधव, संदीप हंचाटे, महादू कदम, अमोल कुराडे, सचिन राऊत, पवन मंत्री, कृष्णा आडसकर, नंदू कछवे, आकाश लाड, बसवेश्वर तोडकरी आदींसह नागरिकांची उपस्थिती होती. परभणी महापालिकेमध्ये मालमत्ता हस्तांतरण करण्यासाठी नागरिकांकडून आकारण्यात येणाऱ्या फीसच्या पद्धतीमध्ये दुरुस्ती करावी अशी मागणी माजी नगरसेवक सचिन देशमुख यांनी महापालिका आयुक्तांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. महापालिका कार्यालयात मालमत्ता हस्तांतरण करण्यासाठी नागरिकांना अतिरिक्त फीस भरावी लागते, ज्यामुळे नाहक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय असं नमूद करत देशमुख यांनी एक प्लॉट ज्याचं क्षेत्रफळ एक हजार स्क्वेअर फूट आहे व त्यावर पाचशे स्क्वेअर फुटाचं बांधकाम आहे अशा मालमत्तेला आपल्या कार्यालयाकडून एक हजार स्क्वेअर फूट प्लॉटला कर लावण्यात येतो. त्याचबरोबर त्या प्लॉटवर असलेल्या पाचशे स्क्वेअर फूट बांधकामाला देखील कर लावण्यात येतो. त्यामुळे नागरिकांना बांधकाम आहे त्या क्षेत्रावर सुद्धा म्हणजे पाचशे स्क्वेअर फुटावर जास्तीचे पैसे भरावे लागत असल्याचं सचिन देशमुख यांनी म्हटलं आहे.
परभणी येथील आरपी हॉस्पिटलनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणखी एक ऐतिहासिक कामगिरी केली आहे. जिल्ह्यात प्रथमच रोटेशनल ॲथेरेक्टॉमी या तंत्रज्ञानाचा वापर करून पंच्याहत्तर वर्षीय स्त्रीच्या हृदयावरील अत्यंत अवघड अशी अँजिओप्लास्टी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या यशस्वी प्रक्रियेत हॉस्पिटलमधील पूर्णवेळ कार्यरत असणारे हृदयरोगतज्ञ डॉक्टर दीपक कुबडे यांचे विशेष योगदान राहिले आहे. त्यांच्यासोबत सहकारी म्हणून डॉक्टर सलाम तांबोळी आणि डॉक्टर दैठणकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी, डॉक्टर संतोष हारकर, डॉक्टर शहाजी बोडखे यांनीही मोलाची भूमिका बजावली. या तज्ज्ञांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे ही प्रक्रिया यशस्वी झाली. या प्रक्रियेसाठी अत्याधुनिक बोस्टन रोटा प्रो डिव्हाइसचा वापर करण्यात आला, जो या जिल्ह्यातील पहिलाच प्रयोग ठरला आहे. हे यश आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पुढाकारामुळे शक्य झाल्याचं सांगण्यात आलं आहे. जिंतूर तालुक्यातून बत्तीस मुस्लिम बांधव हज पवित्र यात्रेसाठी जात आहेत. त्यांचा सत्कार व सन्मानाचा कार्यक्रम जिंतूरात आयोजित करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख, गोविंद थिटे, प्रसाद बुधवंत, रमेश दरगड, बालाजी सांगळे, मौलाना तजम्मुल अहमद, मुफ्ती कलीम बेग, सय्यद फेरोज, मतीन तांबोळी यांच्यासह अनेक मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगर शाखेच्या वतीनं एकवीस मे रोजी सकाळी आठ वाजता श्री क्षेत्र त्रिधारा येथील घाट व मंदिर स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती सोहळ्यानिमित्त या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान होणार आहे. यावेळी भाजपाच्या सर्व प्रदेश पदाधिकारी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी, जिल्हा मंडळ समिती पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख व सदस्यांनी या अभियानात सहभाग नोंदवावा असं आवाहन महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांनी केले. परभणीच्या विद्यालंकार कोचिंग क्लासेसच्या वतीनं इयत्ता दहावीतील गुणवंताचा सत्कार सोहळा आज संपन्न झाला. विद्यालंकार कोचिंग क्लासेस येथे दहावीतील गुणवंताचा सत्कार आज मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. यामध्ये सिमरन वैद्य, आमेना हरबलकर, आदित्य सोनटक्के, पार्थ पामे, उत्कर्षा खंदारे, श्रावणी देशपांडे, कृष्णा पामे, शेख आर्शिदा, सिद्धार्थ बनसोडे, धनश्री घुले, ईश्वरी भगत, आदिराज जाधव, प्रणाली विलायतकर, अभिजित देशमुख या सर्व गुणवंतांसह सर्व विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिलीप घुमरे हे होते. यावेळी शेख मिनाज, शंकर सारंग, उद्धव सूर्यवंशी, प्रशांत खरवडकर आदींनी मार्गदर्शन केलं. तर कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पालकांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मानवत येथे कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत दोन हजार पाचशे ते पाच हजार मेट्रिक टन क्षमतेचं कोल्ड स्टोरेज उभारण्यात येणार आहे. आज त्या जागेची पाहणी आमदार राजेश विटेकर यांनी केली आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याची मुबलकता टिकवण्यासाठी हा कोल्ड स्टोरेज प्रकल्प सुरू होणार असून यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होईल असं आमदार राजेश विटेकर यांनी सांगितलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नारायण भिसे, संचालक रामेश्वर जाधव, बाळासाहेब मोरे, संतोष लाडाने, जुगलकिशोर काबरा, सूरज काकडे, संजय साबळे, दत्ता चोखड, नंदू कछवे आदींची उपस्थिती होती. राज्याच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर परभणीत त्यांच्या समर्थकांकडून जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात यापूर्वी स्थान मिळालं नव्हतं, त्यामुळं त्यांच्या समर्थकातून नाराजी व्यक्त होत होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रिक्त असलेल्या जागी छगन भुजबळ यांची राज्य मंत्रिमंडळात वर्णी लावली. आज राजभवनामध्ये राज्यपाल यांनी त्यांना गोपनीयतेची शपथ दिली. तर परभणी येथील महात्मा फुल ज्योतिबा फुले यांच्या पुतळा परिसरामध्ये कार्यकर्त्यांकडून जोरदार फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. गंगाखेड इथं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी एकोणीस मे रोजी सकाळी आठ वाजता गंगाखेडच्या गोदावरी नदीच्या तटावर असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाट इथं गोदावरी स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला. पालकमंत्री बोर्डीकर यांनी एकोणीस मे रोजी सकाळी आठ वाजता शहरातल्या गोदावरी नदीवरील घाटावर स्वच्छता अभियानात सहभागी होत गोदावरी मातेची महाआरती करून सोमेश्वर शिवालयात महादेव मंदिराचं दर्शन घेतलं. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, रामप्रभू मुंडे, सुभाष कदम, रंगनाथ सोळंके, विठ्ठल रबदडे, राजू देशमुख, मनोज नावेकर, बाबुराव पवार, हिरा मेहता, आर एफ राठोड, नंदकिशोर बेलोरे आदींची उपस्थिती होती. परभणी ते जिंतूर महामार्गावरील झरी इथं भरधाव वेगानं धावणाऱ्या बोलेरो पिकअपनं रस्त्यावर उभ्या असणाऱ्या दुचाकीस्वाराला व अन्य तिघांना जोरदार धडक दिली. या धडकेत तिघजण दोघेजण किरकोळ तर दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना आज दुपारी एकच्या सुमाराला घडली आहे. साडेगाव येथील हाफिज शेख हे झरीवरून साडेगावकडे जात असताना येथील जिंतूर ते परभणी रस्त्यावर पाण्याच्या टाकीसमोर रस्त्याच्या बाजूला आपल्या मित्रांना बोलण्याकरता दुचाकी रस्त्याच्या बाजूला लावून ते थांबले होते. त्याचवेळी पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या बोलेरो पिकअपनं रस्त्यावर उभ्या असलेल्या हाफिज शेख, खेडाबाई आगलावे, सूर्यभान बिलोरे व लक्ष्मण किशोर या चौघांना धडक दिली. या अपघातात दोघेजण गंभीर तर दोघेजण किरकोळ जखमी झाले. परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इथं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पॉलिटेक्निक प्रवेश प्रक्रिया सुविधा केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रवेश प्रक्रिया सुविधा उद् केंद्राचं उद्घाटन श्री शिवाजी पॉलिटेक्निकचे प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेकिया यांच्या हस्ते करण्यात आलं. शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस पॉलिटेक्निक प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून पॉलिटेक्निकची प्रवेश प्रक्रिया सुविधा केंद्र श्री शिवाजी पॉलिटेक्निक इथं उपलब्ध झालं आहे. पॉलिटेक्निक डिप्लोमा अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी वीस मे ते सोळा जूनपर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन प्राचार्य डॉक्टर शाहिद ठेकिया, समन्वयक प्राध्यापक राहुल काळीकर, विभाग प्रमुख राम चव्हाण यांनी केलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.